नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघा, आजच्या ठळक बातम्या, ब्रेकिंग न्यूज. आत्ताच्या घडीच्या बातम्या आहेत आठ एप्रिल सोमवार. काही मिनिटापूर्वीच्या बातम्या जाणून घेण्यापूर्वी टीच विथ प्रतिभा या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवनवीन महाराष्ट्रातील ठळक बातम्या, योजनेविषयक माहिती जाणून घेण्यासाठी टीच विथ प्रतिभा चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर बघूया आठ एप्रिल सोमवारच्या ब्रेकिंग न्यूज. तर इथं तुम्ही बघू शकता, अंतरवाली सराटी, जिल्हा जालना येथे रेकॉर्ड ब्रेक सभा घेणाऱ्या मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांनी पुन्हा एकदा सर्वात मोठी सभा घेण्याची घोषणा केलेली आहे. तब्बल नऊ नऊशे एकरावर होणारी ही सभा जगातील सर्वात मोठी सभा असेल. तसेच सभेसाठी पाचशे गटा खाटाचे रुग्णालय उभारण्यात असल्याचेही मनोज जरांगे म्हणाले. तालुक्यातील श्री क्षेत्र नारायणगडच्या परिसरातून जून महिन्यातील आठ तारखेला ही सभा घेण्याची घोषणा केलेली आहे. नंतरची न्यूज बघा. राज्य सरकारच्या दूध अनुदान योजनेचा लाभ नगर जिल्ह्यातील सदुसष्ट हजार दूध उत्पादक शेतकऱ्यांना झाला असून या अनुदानापोटी सुमारे एकसष्ट कोटी रुपये शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग झालेले आहेत. राज्य सरकारच्या वतीने दूध उत्पादक शेतकऱ्यांना दिलासा देण्याकरता पाच रुपये अनुदानाची योजना सुरू केलेली होती. मात्र तांत्रिक कारणानेही हे अनुदान शेतकऱ्यांच्या खात्यात वर्ग होण्यात अडथळे निर्माण होत होते. नंतरची न्यूज बघा. मुसळधार पाव राज्यात मुसळधार पाऊस. महाराष्ट्रात पुन्हा एकदा हवामान विभागाकडून I am D पाऊस आणि गारपिटीचा अंदाज वर्तविण्यात आला आहे. दक्षिण मध्य महाराष्ट्र आणि मराठवा मराठवाड्यातील जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी विजांच्या कडकडाटासह वादळ आणि पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. तर दुसरीकडे विदर्भात गारपिटीचा अंदाज वर्तवण्यात आलेला आहे. रविवारपासून अरबी समुद्रावरून बर बाष्पयुक्त वारे वाहण्याचा अंदाज आहे. या वाऱ्यामुळे विदर्भात रविवारी आणि सोमवारी गारपिटीचा इशारा देण्यात आला आहे. तर उर्वरित राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. त्यानंतरची बघा न्यूज. राज्यातील मराठा समाजाच्या मनात खदखद आहे. मराठा समाजाला आरक्षण देतो असं सांगून उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी धोका दिला. याला मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री जबाबदार आहेत. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीत मराठा समाज आपला रोष व्यक्त करेल, असा इराशा इशारा मराठा आंदोलक मनोज जरांगे यांनी दिलेला आहे. ते पुण्यात बोलत होते. त्यानंतरची न्यूज बघा. भारतात गेल्या काही महिन्यापासून कॉल फॉरवर्डिंग स्कॅमची प्रकरण वाढलेली आहेत. याला आळा घालण्यासाठी आता टेलिकॉम मंत्रालय मोठे पाऊल उचलण्याच्या तयारीत आहेत. मीडिया रिपोर्टनुसार पंधरा एप्रिल दोन हजार चोवीसपासून देशभरात यू एस एस डी आधारित कॉल फॉरवर्डिंग सेवा तात्पुरत्या स्थगित करण्यात येणार आहेत. सध्या उपलब्ध U S S D based call for forwarding सेवा पुढील सूचनेपर्यंत रद्द करण्यात येणार आहे. याबाबत टेलिकॉम ऑपरेटर्स आदेश देण्यात आले आहेत, असे टेलिकॉम मंत्रालयाने स्पष्ट केले आहे. ही सेवा कायमची बंद केली नसून तात्पुरत्या कालावधीसाठी स्थगित करणार असल्याचे मंत्रालयाने स्पष्ट केलेले आहे.
त्यानंतरची आणि महत्त्वाची न्यूज बघा इथं. देशात महागाई काही केल्या कमी होत नाही, त्यातच सर्वसामान्यांच्या खिशाला आणखी कात्री बसत आहे. याचे कारण म्हणजे डाळीच्या किमतीत वाढ होताना दिसत आहे. काही बाजारातील डाळीच्या किमतीत वाढल्याने सरकार सावध झाले आहे. त्यामुळे आता सरकारच्या डाळीच्या व्यापाऱ्यांवर निर्बंध आणण्याची तयारी केली आहे. बघा, ह्या होत्या आजच्या ठळक बातम्या. अशाच नवनवीन महाराष्ट्रातील बातम्या, चालू घडामोडी तसेच योजनाविषयक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या टीच विथ चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. चला तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.